MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
रेती तस्करी करणारे 10 ट्रॅक्टर जप्त, महसूल विभागाची झुल्लर घाटात कारवाई. राळेगाव तालुक्यातून वाहणाऱ्या वर्धा नदीच्या पात्रातून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या रेतीचा उपसा सुरू आहे. या रेती माफियांच्या मुसक्या आवळण्यासाठी राळेगाव महसूल प्रशासन ॲक्शन मोडवर असून तालुक्यात सिंघम नावाने ओळखल्या जाणारे राळेगावचे उपविभागीय महसूल अधिकारी विशाल खत्री यांनी दोन कोतवालांना सोबत घेऊन रेती तस्करी करणारे 10 ट्रॅक्टर जप्त केले. ही जप्तीची कारवाई दिनांक 6 मार्च रोजी रात्री अंदाजे 2 वाजताच्या दरम्यान तालुक्यातील झुल्लर घाटात करण्यात आले. या कारवाईने तालुक्यातील रेती तस्करी करणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले असून तालुक्यात रेती तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टर चालकाविरुद्ध पहिल्यांदाच ही सर्वात मोठी कारवाई असल्याचे सर्व स्तरावरून बोलले जात आहे. यामध्ये ट्रॅक्टर क्रमांक MH 28 AK 1298, मालक परीक्षित फुटाणे, ट्रॅक्टर क्रमांक MH 29 BC 2434, मालक कुणाल ठाकरे, ट्रॅक्टर क्रमांक MH 29 AK 6762, मालक दिनेश काळे, ट्रॅक्टर क्रमांक MH 29 BC 0857, मालक ब्रह्मानंद कोरडे, ट्रॅक्टर क्रमांक MH 29 AK 1180, मालक विनोद देवकर, ट्रॅक्टर क्रमांक MH 29 BP 4028, मालक कुणाल शिंदे, ट्रॅक्टर क्रमांक MH 29 AK 1336, मालक स्वप्नील महल्ले, ट्रॅक्टर क्रमांक MH 32 AM 4628, मालक इम्रान पठाण, ट्रॅक्टर क्रमांक MH 29 BP 6120, मालक स्वप्नील खंडाळकर, ट्रॅक्टर क्रमांक MH 29 BP 6683, मालक हेमंत वाभिडकर अशी जप्त करण्यात आलेल्या ट्रॅक्टर मालकांची नावे आहे. उपविभागीय महसूल अधिकारी विशाल खत्री यांनी कारवाईतील 10 ट्रॅक्टर जप्त करून पुढील कारवाईसाठी वडकी पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले आहे. या कारवाईमुळे उपविभागीय महसूल अधिकारी विशाल खत्री यांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.